नमस्कार. नंदुरबार जिल्हाधिकारीपदी डॉक्टर मिताली सेठी. नंदुरबार येथील जिल्हाधिकारीपदी वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था वनामती नागपूर येथील संचालक डॉक्टर मिताली सेठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांची नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या महानगर आयुक्तपदी बदली झाली आहे. त्यांचा पदभार अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्याकडे सोपवण्यात आला होता. गेल्या सतरा दिवसापासून नंदुरबार जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रतीक्षेत होता. दरम्यान आज राज्य शासनाने राज्यातील I A S अधिकाऱ्यांचे बदल्यांचे आदेश काढले. त्यात नंदुरबार जिल्हाधिकारीपदी नागपूर येथील वसंतराव नाईक राज्य कृषी विस्तार व्यवस्थापन प्रशिक्षण संस्था वनामतीच्या संचालक डॉक्टर मिताली सेठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर सेठी या दोन या दोन हजार सतराच्या बॅचच्या I A S अधिकारी आहेत. यांच्या आतापर्यंत पाच पोस्टिंग झाल्या आहेत. जुलै दोन हजार अठरा ते एप्रिल दोन हजार एकोणावीस या काळात त्या अमरावती येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होत्या. त्यानंतर जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस या काळात दिल्ली येथे केंद्र सरकारचे असिस्टंट सेक्रेटरी म्हणून सुद्धा काम त्यांनी पाहिले आहे. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावडे, शहादा.